मी आता ज्वारीचे खारवडे बनवणार आहे. तर 3 किलो ज्वारी चांगली निवडून घेतलेली आहे. आता हिला धुवून भिजत घालायचे. धुवून असं पाणी काढून घ्यायचं. ज्वारी चांगली 3 दिवस भिजवायची. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी वाटून घ्यायचं चांगलं. संध्याकाळी दररोज याचं पाणी बदलून चांगलं स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये परत भरायचं. आपल्या ज्वारीचा आज तिसरा दिवस आहे. ज्वारी चांगली भिजलेली आहे. आता स्वच्छ धुवून मिक्सरवर वाटून घेते. मग सकाळी खारवडे बनवायचे. थोडं थोडं पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. आपण हे ज्वारी वाटून घेतलेले, बारीक चांगलं असं वाटलेलं आहे. आता हे गाळून घ्यायचे. आता हे आपला चीक गाळून झालेलं आहे, ह्याला झाकण लावून ठेवू. आता या ज्वारीच्या चिकामधलं पाणी ओतून काढायचे. चीक चांगला खाली बसलेला आहे, पांढरा शुभ्र झालाय चांगला. ह्यातलं पूर्ण पाणी ओतून काढायचं हळूहळू. आपला ज्वारीचा चीक चांगला आळून बसलेला आहे एकदम मस्त. आणि जुनी ज्वारी वापरल्यामुळे चीक पण भरपूर पडलेला आहे चांगला. चीक असा ढवळून घ्यायचा चांगला, अजिबात ह्याच्यात गाठी वगैरे काही राहून द्यायचं नाही.
पूर्ण असं ढवळून ढवळून चांगलं मऊ करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपला चिक कसा झालेला आहे. ह्या चिकापेक्षा थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आणि थोडं काढून घ्यायचं हटायच्या वेळेस, नंतर लागलं तर टाकायचं. आपल्याला आता खारवडे बनवायचे ज्वारीचे, तर पाणी उकळाय ठेवलेलं आहे. पाणी उकळले का ते बघू. पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे तर थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवायचं. तीळ टाकायचे, तीळ भरपूर टाकायचे त्याच्यात, म्हणजे चांगली टेस्ट वाढते. चिकवातलं की असं चांगलं ढवळत राहायचं, अजिबात खाली चिटकून द्यायचं नाही, सारखं ढवळत राहायचं असं. एकदम थोडासा एक छोटा चमचा पापडखार टाकायचा, नसेल तरी काय नाही, पण असला तर टाकायचं. चांगलं असं हटून घ्यायचं, गाठी अजिबात होऊन द्यायच्या नाही. चिक आपला आता चांगला शिजत आलेला आहे. ह्याच्यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवू. आता परत एकदा ह्याला हलवून घ्यायचं. आपला चीक आता शिजून तयार आहे. आता खारवडे घालून घेऊ. एकदम छान शिजलेला आहे चीक. असं छोट्या पातेल्यात थोडं थोडं काढून घ्यायचं आणि नंतर मग झाकण ठेवायचं. एकदम पातेलं घेतलं तर मग चिक थंड होतो ना, म्हणून थोडा थोडा काढून घ्यायचं. चिक एकदम मापात झालेला आहे, घट्ट नाही पातळ नाही, छान खारवडे पडतात. ज्वारीचे खारवडे ना खायला एकदम छान, म्हणजे तब्येतीलाही चांगलं असतं आणि ज्वारी खाल्लेली चांगली असते, त्यामुळं ज्वारीचे खारवडे नेहमी खावं माणसाने.
आपले ज्वारीचे खारवडे करून तयार झालेले. 2 दिवस चांगले कडक वाळवायचे ह्याला उन्हात. ज्वारीच्या खारवड्याचा आज दुसरा दिवस आहे, तर ह्याला काढून घ्यायचं आणि परत उलटं ठेवायचं, म्हणजे चांगलं वाळते. काढताना मोडत नाहीत काही नाही. आपले ज्वारीचे खारवडे चांगले वाळलेले आहेत, एकदम मस्त कडक वाळलेले आहेत. तर आता तळून बघू आपण. ज्वारीचे खारवडे ना खायला एकदम टेस्टी असतात आणि पौष्टिक पण असतात, बनवायला एकदम सोपे आहेत. मस्त खारवडे झाले बरं का, एकदम छान झाले.